निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील पठार भागातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. दिव्यांग असलेल्या 37 वर्षीय अविवाहित महिलेवर शारीरिक अत्याचार करण्याचा प्रयत्न झालाय. हा प्रकार बुधवारी दिनांक 2 रोजी रात्रीच्या सुमारास घडलाय. अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्याला मदत करणाऱ्या अशा दोघांविरुद्ध घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेले दोघे सख्खे भाऊ आहेत. वाल्मिक रोहिदास घाणे, अक्षय रोहिदास घाणे अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघा भावांची नावे आहेत. दिव्यांग अविवाहित महिला तिच्या कुटुंबियांसमवेत राहते. ती राहत असलेल्या गावातील जुन्या घरी झोपण्यासाठी गेली असता पाऊस पडून गेल्यानंतर ढगाळ वातावरण असल्यानं वीज प्रवाह खंडित झाला होता, त्यामुळं अंधार होता. या महिलेचा किंचाळण्याचा आवाज येत असल्यानं तिच्या कुटुंबातील सदस्य ताबडतोब जुन्या घराकडे गेले. त्यावेळी वाल्मिक घाणे हा तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असताना दिसला. त्याला पकडल्यानंतर त्याने हाताला हिसका देऊन पळ काढला. त्यावेळी अक्षय घाणे हा कुणी येऊ नये म्हणून बाहेर उभा राहून लक्ष ठेवत होता. त्यानंतर तो देखील तेथून पळून गेला, असं फिर्यादीत म्हटलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.